मावशी आज अ, लवकर झाले वाटते काम, लवकरच आले आज आरती कराले.
अं, काम काय व दोघा जणाचे थोडेसे कामं निघते, लेकरं नाही ना काही नाही. दोघा जणाचे दोन ताट, दोन वाट्यान, दोन ग्लास. हा कायले जास्त कामं निघते, झाडझूड करणं आहे बा. मग सकाळचीच डाळ भाजी आहे तर आता काही भाजी नाही बनवत म्हटलं, दोघा जणासाठी काय बनवू, तेच गरम करून खाऊन घेईन. आणि आता इकून गेल्यावर गरम गरम दोन चार पोळ्या टाकन, जेवण करन आणि मग आराम करन.
<laughs> चांगलं आहे ना चंद्रकला काकूचं, जास्त विचार नाही करा लागत, आता काय बनवून मग काय बनवू. दोघा जणांसाठी काही बनवून घ्या आणि काही खाऊन घ्या. आणि आपल्या घरी लेकरं आहेत, आपल्याला विचारच करा लागते, हे खाईन काय लेकरं, ते खाईन काय लेकरं, नाही तिखट बनवू का फिक्क बनवू, विचारच करा लागते बनवायच्या पहिले. हो गड्या, माया बी घरी तोच रो नाही ना, काय बनवान काय नाही. माया पोरीचं तर टेन्शन नाही आहे, पण माहीत माया सासूचंच टेन्शन आहे. माहीतची बुटगी भाकर नको बनवू, मग हे नको बनवू, मग कधी भाकरच बनव कधी पोळ्याच बनव, तिच्या मतानच बनवा लागते. नाही तर मग मंदाताईच्या घरी जाते, रुपा बनवत नाही, रुपा मले ताट वाढून नाही देत, रुपा मले खावाले नाही देत. हा राहीन मायाच घरी आणि मायाच चुगल्या करते मग, अशी आहे. पाहिजे बापा गोष्टी गिष्टी नको सांगू तुझ्या सासूच्या, नाही तर ऐकन गिकन तर अजून सगळ्याला घेईन आमच्या संग. इथं बसून म्हणन माया चुगल्या करून राहिल्या काय. पाहिजे बसली गिसली असं नाही तर तिकडे पायऱ्यावर पायऱ्यावर कोणी बसून राहीन तर दिसत बी नाही. आता पायऱ्या समोर हे पडदे वडदे लावले इथं. घरी नाही आहे ना अशा, ते घरी राहीन तेव्हाच ऐकन ना गोष्टी. मंदाताईच्या घरी गेली आहे, येतो म्हणे मंदाच्या घरून. मी म्हटलं जा या घुमून फिरून. हा काय हो, आता गेली बापा मंदाताईच्या घरी, आता जेवण करून येते का तशीच येते काय माहित. अरे पवन, आले काय राधाचे पैसे? हा ह्या महिन्याचे आले काय?
कायचे पैसे प्रीती ते कायचे पैसे म्हणून राहिले तुम्ही?
अरे हे आपले लाडकी बहीण योजना नाही आहे काय, त्याचे पैसे म्हणून राहिले. मागच्या महिन्यात आले बापा तीन हजार, आणि ह्या महिन्यात म्हटलं आजची दहा तारीख आली ना, अजून आले नाही पैसे. आणि त्याच्यानं म्हटलं आले काय बा राधाचे पैसे, तुले माहित असन, आता तू जात राहतं ना बँके गिंकेत, त्याच्यानं मारली असन एंट्री तर माहित असन बा तुले.
कुठं प्रीतीताई, तिचा तर एकही टप्पा नाही आला. तुम्हाला तरी तीन हजार आले, तिला येवाचेच आहे. लेट फॉर्म भरला ना आम्ही त्याच्यानं.
अमाय बाई काय बोलतो रे, येवाचेच आहे पैसे? आपल्या गावात तर सगळेचेच आले. हा सगळेचेच आले ना, मंदाताईचे ना अजून कोणाचे तरी येवाचे होते तर त्याचे आले, अन राधाचे येवाचेच आहे का हो? कधी भरला बाबा फॉर्म? हा कधी भरला?
फॉर्म काय मागच्या महिन्यात भरला आम्ही, लेट झाला थोडासा, कागदपत्र व्हायचे होते त्याच्यानं टाइम झाला. मागच्या महिन्यात अं, वीस तारखेला भरला फॉर्म.
हा काय वीस तारखेला भरला तर अजून आले नाही पैसे? येऊन झाले पाहिजे होते. म्हणजे राधाचा पहिलाच हप्ता नसून आला मग. आ सगळेले तीन तीन हजार आले तर तिले नाही आले काय?
नाही ना प्रीतीताई, याचेच काय आता लेट फॉर्म भरला त्याच्यानं काही आले नाही. आता दुसऱ्या टप्प्यात येईन मग तिचे.
कायच्या गोष्टी चालू आहे? अं, काही नाही म्हणणं ते हे आपले पैसे म्हटलं लाडकी बहीण योजनेचे पहिला हप्ता आला आपल्याला तीन तीन हजार आणि आता ह्या महिन्याचे अजून आलेच नाही. त्याच्याने याले विचारून राहिली आले काय म्हटलं राधाचे पैसे, तर ह्या म्हणते येवाचेच आहे म्हणते, अजून तर तिले एकही हप्ता नाही आला. हा काय येवाचेच आहे राधाचे पैसे?
अं, नाही येवाचेच आहे ना, आता येईन ह्या दुसऱ्या टप्प्यात.
हा काय तर ते कसं काय म्हटलं, कोणी म्हणते तीन हजार भेटन, कोणी म्हणते साडेचार हजार भेटन, हा आणि कोणी कोणी म्हणते पंधराशे भेटन, तर कसं काय आहे म्हटलं. कोणी म्हणते ज्याले भेटले म्हणते तीन हजार त्याले आता पंधराशे भेटन म्हणते, आणि कोणी म्हणते साडेचार हजार भेटन. काही समजून नाही राहिलं मला ह्या वेळेस कसं काय हाय तर. अमाय हो गड्या, कोणी काही म्हणते ना कोणी काही म्हणते. हा तर कसं म्हटलं आता आमचे पैसे आले, राधाचे पैसे येवायचे आहे, अजून लय जणाचे पैसे येवायचे आहे ना. कोणाचे फॉर्म वेटिंगवर आहे, कोणाचे म्हणजे रिजेक्ट झाले, कोणाचे पास झाले, कोणाचे फेल झाले, असंच काही समज ना. कोणाचा आधार लिंक नाही आहे तर कोणाचं काही आहे, कोणाचं काही आहे, तर कसं काय आहे म्हटलं मग ह्या महिन्यात?
काही नाही प्रीतीताई, आ कोणाकोणाचा आधार लिंक आहे पण बँक अकाउंट चुकते, आ बँक खातं चुकते, तर कसे काय येणार आहे पैसे? आणि कोणाचं बँक खातं बरोबर आहे तर आधार लिंक नाही आहे, असे आहे काही काही फॉर्म, त्याच्यानं लोकांचे पैसे येऊन नाही राहिले, त्याच्यानं पैसे अटकले आहे. अ, तुम्हाला आता तीन हजार आले ना मागच्या महिन्यात, तर आता ह्या महिन्यात फक्त पंधराशे भेटन, पंधराशे. आणि ज्यानं जुलै महिन्यात फॉर्म भरला, जुलै ऑगस्ट महिन्यात, आणि त्याचे पैसे नाही आले, त्याले भेटणार आहे साडेचार हजार.
हा काय म्हणजे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर ह्या तीन महिन्याचे भेटन नाही साडेचार हजार?
अ, हो हो त्याले साडेचार भेटन आणि तुम्हाला तीन हजार भेटले तर तुम्हाला पंधराशे भेटन. आणि जे आता समजून जा ह्या ऑगस्ट नंतर सप्टेंबर महिना, आता सप्टेंबर महिना चालू आहे, तर ज्यानं एक तारखेपासून फॉर्म भरला असन त्याले फक्त पंधराशेच भेटन, त्याले ते मागच्या महिन्यातले तीन हजार नाही भेटणार.
अमाय असं आहे काय रे आता, काहून असं?
आता मले काय माहित प्रीतीताई काहून भेटणार आहे ना काहून नाही. आता टी व्हीमध्ये न्यूज पाहतो त्याच्यानं माहीत होते, मोबाईलवर टी व्हीवर येतच राहते न्यूज, तर त्याच्यात काही ना काही काही ना काही बदल होतच राहते, काही ना काही चेंजेस.
हा काय पण पाय आता तिथच्या तिथं बाकीचे फॉर्म म्हणजे वेटिंगवर आहे, हा तर त्याला साडेचार हजार भेटन आणि हे एक तारखेपासून फॉर्म भरून राहिले तर यायले फक्त पंधराशेच भेटन, असं आहे काय आता?
हो आता असंच आहे, आता कोणी फॉर्म भरन तर त्याले पंधराशेच भेटन, मागच्या दोन महिन्यातले पैसे नाही भेटणार. आणि ज्यानं म्हणजे जुलै ऑगस्ट, ऑगस्टच्या एकतीस तारखेपर्यंत ज्यानं फॉर्म भरले असन त्याले साडेचार हजार आहे, ऑगस्टच्या एकतीस तारखेपर्यंत ज्यानं फॉर्म भरले त्याले. आणि जे आता हे सप्टेंबर महिन्यापासून भरन त्याले पंधराशेच आहे.
हा काय मग ज्यानं एकतीस तारखेपर्यंत भरले त्याच्यासाठी चांगलं आहे, आणि जे एक दोन तारखेला भरून राहिले असं आता जे कोणी राहिले सुईले मग त्याचा तर घाटाच झाला नाही.
हो आता काय करावं मग, घाटाच समजा भरून घ्यायला पाहिजे ना मग पहिले फॉर्म, दोन महिने मस्त मुदत होती.
बरोबर आहे ना हो प्रीती, सरकार कोणाकोणाला एवढे मोठे पैसे देत बसन. हा आता तीन महिने मग चार महिने, आता हे किती दिवस चालू राहते ना काय नाही, हा नाही तर चालूच राहील.
हो, सांगता नाही येत मंदाताई, फॉर्म भरणं चालूच राहील. हा काही ना काही काही ना काही प्रॉब्लेम येतच राहते.
अं, तू हे चांगलं आहे मग, तुला एक काय ना आता साडेचार हजार भेटन नाही राधाले?
हो, राधाले साडेचार हजार भेटन ना, वीस तारखेला फॉर्म भरला होता मागच्या महिन्यात, तिले भेटन.
असं असं, मग हे आता पैसे वाचे आहे तर कोणत्या तारखेपासून येईन म्हटलं आपला ह्या दुसरा टप्पा?
आता ह्या दुसरा टप्पा काय चौदा तारखेपासून म्हणे, चौदा तारखेनंतर टाकू, पण अजून त्याच्यात काही चेंजेस झाले आणि मग मीटिंग विटिंग झाली तर आता म्हणते दहा तारखेनंतर, म्हणजे आजची दहा तारीख आहे तर आता उद्यापासून येऊन जाईन पैसे.
असं म्हणजे उद्यापासून पैसे टाकणं चालू होऊन जाईल नाही तर येऊन जाईल मग आमचे पैसे एक दोन दिवसात.
हा येऊन जाईन ना ह्या एक दोन दिवसात, जाऊन पाहिजा बँकेत.
पहा लागन गड्या आता उद्या गिद्या जाऊन मग. नाही उद्या नाही जात बाप्पा, उद्या लय गर्दी राहील.
प्रीतीताई टेन्शन नका घेऊ, तुमचे पैसे आले ना, तीन हजार रुपये आले होते, मग आता ह्याही महिन्यात येऊन जाईन. मी सांगतो ना एकोणवीस सप्टेंबरपर्यंत येऊन जाईन पूर्ण पैसे, अन शंभर टक्के येईन म्हटलं, शंभर टक्के येऊन जाईन तुमचे पैसे.
चांगलं आहे ना बापा, येऊन जाईन तर आले पाहिजे पैसे, तेवढेच पैसे घरात मदत होते. नाही तर काय मग प्रीतीताई, मदत काय लय मदत होते बापा, कधी कामं नाही राहत काही नाही नाही आणि तेवढेच पैसे येते तर आपण अं, कोणत्याही आपल्या कामात अं, वापरतो. नाही तर काय मग ड्युटीवाल्या लोकांना टेन्शन नाही आहे, पण आपल्या गरीबालेच टेन्शन आहे बापा. अमाय पाय मी काय विचारायला आलती आणि काय विचारून राहिली. मी हे म्हणत होती म्हटलं राधाची डिलिव्हरी कधी आहे? हा आता असं नस. अमाय हो गड्या, लागला असेल ना नवा महिना हो रे पवन?
अं, सांगता नाही येत मंदाताई, आता ह्या हप्त्यात अं, होऊ शकते, कधी होऊ शकते.
हा काय तेच तर म्हणून राहिली. आ लय दिवस झाले ना आता, लय दिवस झाले पण आता महिन्यानुसारच होईल ना बरोबर डिलिव्हरी. आता नवा महिना लागला तर होईनच मग. बाकी काय म्हणते राधा, तब्येत गिब्येत चांगली आहे? हा लावते फोन का नाही लावत?
अं, लावते ना, रोजच फोन लावते, रोजच तर बोलणं चालू आहे आमचं.
हा काय चांगलं आहे ना, मस्त डिलिव्हरी घेऊ दे आणि घेऊन येजो मग घरी.
हो घेऊन येईन ना प्रीतीताई, महिनाभर ठेवायला लागन तिच्या आईच्या घरी, मग घेऊन येईन इथंच.
नाही तर काय मग घेऊन येजो, लय दिवस झाले ना, दोन अडीच महिने झाले असन नाही तिच्या आईच्या गावाला गेली तर.
हो हो अडीच पावणे तीन महिने होऊन राहिले.
अं, नाही तर काय मग सातवा महिना लागला होता तेव्हाच तर गेली वाटते.
हो हो सातवा महिना लागला होता तेव्हाच गेले ते.
झाल्या काय हो गोष्टी? हो काकू झाल्या ना. कायच्या गोष्टी चालू आहे? हा चालत नाही काय म्हटलं आरतीले, झाला ना आरतीचा टाइम, चाला ना पटकन. गेल्या काय मावशी बाकीच्या गेल्या? अ बाकीच्याच काय करतो व? आता तुले तर माहित आहे कोणी येते कोणी नाही येत. हा ज्याले ज्याले येवाच राहते ते येऊन जाते.
अं, बाकीच्याची कायले वाट पाहा लागते आता, त्याले माहीतच आहे ना आरती किती वाजता होते काय नाही. हा त्या हिशोबानं येऊन जाऊ त्यानं. नाही तर काय मग मावशी, काय रोज रोज काय बोलावलेच जाईन काय? चला हो चला हो, स्वतःलेच समजायला पाहिजे. आता मंडळाची गणपती आहे तर याव नाही पटकन, नाही तर काय मग. आ मस्त दहा बारा दिवस राहते तर सगळेजण मस्त आले पाहिजे तिथं. तशात आपल्या भेटीगाठी होत नाही. आ मग काय घरीच तर राहतो आपण. आता ह्या गणपतीच्या निमित्तानं मस्त आपण येतो, जमा होतो, आरती वारती करतो, आ गप्पा गोष्टी करतो. हा थोडंसं म्हणजे चांगलं वाटते, माहोल वाटते, मनोरंजन होते, चांगलं वाटते नाही काय? नाही तर काय मग मावशी, चांगलं वाटते. चला ना मग चाललं जाऊ, नाही तर अजून उशीर होईन आपल्याला. हा लई वेळची गेली चंद्रकला तर मग आणि चालली होती माझ्या घरी. मी म्हटलं कामच करून राहिली हो, म्हटलं तू जाय, येतो म्हटलं मी. हा काय, चला मग मावशी चाललो जाऊ आपण. अन वहिनी नाही आली काय? बबिता काय येते ना, येऊनच राहिली. तिले म्हटलं दरवाजा गी लावून ये म्हटलं, मी जातोच तोपर्यंत. घरी कोणीच नाही आहे ना आता, आम्ही तिघी जणी इकडे येतो आणि गण्या तर गावातच खेळत राहते. आणि ते दोघं बापले का आमची तर ते कोणी कुठं राहते आणि कोणी कुठं राहते. हो ते तर आहे, संध्याकाळचा टाइम राहते, बसा उठाले बसले असन कुठं चौकात गी. हो चौकातच बसले असन ना. चला मग चाललं जाऊ. पवन चाल ना.
हो काकू येतो, चला.
बापा बापा शांताबाई, ह्या वय काय टाइम येवाचा? हा एवढा उशीर?
हा लवकरच आली व, पंधरा मिनिट झाले असं, जास्त टाइम कायले झाला.
पंधरा मिनिट झाले, मला तर वाटते अर्धा घंटा झाला असन. हा आणि पंधरा मिनिट म्हणतं.
हा तर होवाच आहे ना आता आरतीचा टाइम, आता आलो आम्ही, करून घेऊ मग आरती. आणि बाकीचे बाकीचे नाही आले काय?
येते ना आता, राहिली सुली येते म्हटलं, करून देऊ ना आपण आरती चालू.
बरं उठा ना मग बाई रुपा, उठ म्हटलं. हो मावशी. आले काय हो सगळे का कोणी राहिलं येवाचं? हा ज्याले ज्याले येवाचं होतं त्या त्या आला म्हटलं, ज्याले नाही येवाचं आहे आता त्याले काय जबरदस्ती थोडी करन, चला आरतीले चला आरतीले. समजायला पाहिजे ना आरतीचा टाइम झाला तर पटकन गेलं पाहिजे म्हणून. पहिलेच लय उशीर झाला आपल्याला. करा आरती चालू, येणारे येईन. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा. एक दंत दयावंत चार भुजाधारी, एक दंत दयावंत चार भुजाधारी, माथे पे सिंदूर सोहे मूस की सवारी. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा. पान चढे फूल चढे और चढ़े मेवा, पान चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा, लड्डुअन का भोग लगे संत करे सेवा, लड्डुअन का भोग लगे संत करे सेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। अंधन को आँख देत कौड़िन को काया, अंधन को आँख देत कौड़िन को काया, बांझन को पुत्र देत निर्धन को माया, बांझन को पुत्र देत निर्धन को माया। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। शूर श्याम शरण आए सफल कीजे सेवा, शूर श्याम शरण आए सफल कीजे सेवा, माता जाके पार्वती पिता महादेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। गणपती बाप्पा
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
एक दोन तीन चार.
गणपती की जय जयकार.
पाच छे सात आठ.
गणपती बाप्पा हमारे साथ.
नौ दस ग्यारह बारह.
गणपती बाप्पा सबसे प्यारा.
तेरह चौदह पंधरा सोळा.
गणपती बाप्पा दौडा दौडा.
सतरा अठरा उन्नीस बीस.
गणपती बाप्पा सबकी विश.
इक्कीस बाईस तेईस चौबीस.
गणपती बाप्पा सबकी चॉईस.
अर्धा लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा उंदरावर.
गणपती बाप्पा
मोरया.